नागपूर जिल्ह्यासाठी बाराशे कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी हा विकास आराखड्यासाठी जिल्हा नियोजन विकास बैठकीत मंजूर करण्यात आलाय. पाच हजार कोटीपेक्षा जास्त कामं राज्य शासनाच्या वतीनं जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी केली जातील, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. नागपुरामध्ये जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी संरक्षित वनक्षेत्रालगत आहेत त्यांना वन्य प्राण्यांच्या संरक्षणासाठी सोलर फेन्सिंग, सौर कुंपण घेण्यासाठी जिल्हा नियोजन निधीतून मदत दिली जाईल, असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांचं नाव भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी चर्चेत आहेत अशा बातम्यांबद्दल प्रतिक्रिया विचारली असता ही चर्चा केवळ माध्यमांमध्येच आहे, पक्षीय पातळीवर नाही, असंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं.
ही चर्चा केवळ माध्यमांनी सुरू केलेली चर्चा आहे आणि ती माध्यमांमध्येच आहे.